नमस्कार मित्रांनो, आपण आज सर्व विषयावर बोलणार आहे. वनरक्षक भरती येणार आहे तुमच्या आता लगेच थोड्या दिवसामध्ये, तर त्याविषयी आपण जागा किती निघणार आहे, तयारीला वेळ किती मिळेल व रनिंग व अनेक अशा गोष्टी की मी कसे मार्क्स घेतले, तर त्याविषयी तुम्हाला सांगेन. मी स्ट्रॅटजी सांगेन अभ्यासाची व रनिंगची पण, की तुम्ही कशा प्रकारे अभ्यास करून वनरक्षक भरती सध्या तुम्ही क्रॅक करू शकता. जसं की मित्रांनो, भरतीची तयारी करणारे विद्यार्थी थोडाफार तो अभ्यास करतच असेल, जसं की तुम्ही पोलीसची भरतीची तयारी करता असू द्या, एम पी एस सी करता असू द्या, या कोणत्याही अदर भरतीची तयारी करता असू द्या, तुम्ही थोडाफार तर अभ्यास करतच असाल, तर त्याच अभ्यासाच्या द्वाऱ्यावर तुम्ही इथून पुढे बिन वनरक्षकाची तयारी करून वनरक्षक भरती होऊ शकता. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, जाग्यांचं काही मेसेज आला होता आता मागच्या काही दिवसापासून व्हायरल होतं आहे की सातशे काहीतरी जागा येणार आहे. असं काही क्लिअर नाही आहे. तुमच्या ह्या जागा दोन हजार प्लसच जागा राहील वनरक्षकसाठी, हे मी तुम्हाला सांगतो. जेव्हा ॲड येईल तेव्हा तर कळूनच जाईल. आता ॲड येणार आहे ते थोड्या दिवसामध्ये. तर मित्रांनो, ॲड आल्यानंतर तयारी करे, जे तयारीला लागताना ते मुलं तरी सक्सेस होऊ नाही शकत. मित्रांनो, ॲड येण्याच्या अगोदर तुम्ही तयारीला लागा, आतापासून तयारी करत राहा, तेव्हाच तुम्ही सक्सेस होसाल आणि तुम्ही एक जॉब मिळवू शकता. मित्रांनो, भरपूर असे मुलं आहे की भरतीमध्ये खटल्यानंतर सर्व काही सोडून थोडे दिवस कामाला लागून जातात आणि जेव्हा भरती येते तेव्हा परत त्याच्याकडे वळतात. हे तुमचं गलत आहे, म्हणून तुम्ही कधीच नोकरी नाही लागू शकणार. एक तर काम बघा, नाही तर मग भरतीची तयारी करून एक सेटल लाईफ बघा. तर मित्रांनो, मग चला सुरुवात करूया. पहिल्यांदा तुम्हाला सांगू इच्छितो की मी वनरक्षक भरतीविषयी पहिले पण व्हिडिओ बनवलेले, तुम्ही बघून घ्या. पुस्तकांचे व्हिडिओ बनवलेले, रनिंगचे व्हिडिओ बघ बनवलेले आहे आणि मी स्वतः एस एस सी जी डीमध्ये कार्यरत, तर एस एस सी जी डीमध्ये माझ्या जर्नीचा व्हिडिओ बनवला आहे, असे अनेक व्हिडिओ बनवले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आवडल्यास तुम्ही चॅनलला फॉलो करू शकता आणि काही तुमच्या मनामध्ये डाऊट असेल तर मी तुम्हाला जरूर कमेंटमध्ये उत्तर देईल. तर तर मित्रांनो, तुम्हाला टाईम किती मिळेल? तुम्हाला भरतीसाठी अजून नाही नाही म्हणता तरी पण दोन किंवा अडीच महिने भरतीसाठी मिळू शकतात, ज्यामध्ये की तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करून वनरक्षकमध्ये भरती होऊ शकता. आणि मित्रांनो, तुम्ही पोलीस भरतीची तयारी करता असाल, एस एस सी जी डीची तयारी करता असाल तरी तुम्ही वनरक्षकची भरती चांगल्या प्रकारे देऊ शकता. पोलीसची जेवढा सिलेबस आहे तेवढाच वनरक्षकला पण सिलेबस आहे. वनरक्षकला फक्त इंग्लिश ग्रामर वेगळी आहे. तुम्ही सिलेबसचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघू शकता. मित्रांनो, वनरक्षकला जे दोन ते अडीच महिने मिळणार आहे त्यामध्ये तुम्ही एक स्ट्रॅटेजी अपनवली तर तुम्ही शंभर टक्के मार्क्स देऊ शकता. मी पण वनरक्षकची भरती दिलेली आहे. मी लगभग नव्वद मार्क्स वनरक्षकमध्ये घेतलेले होते. मी तुम्हाला माझं प्रूफ पण दाखवेल. मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट आहे की डिसिप्लिन आणि योग्य तरीकेनं तयारी करणं, हे सगळ्यातून दोन गोष्टी असत्या, त्यामुळेच माणूस नोकरीला लागतं. सगळ्यात पहिली गोष्ट तर तुम्ही मॉक टेस्ट सोडवा. जसं की भरपूर मुलांच्या कमेंट येतात की सर, आम्हाला जेव्हा मॅम पेपर द्यायला जातो तेव्हा आम्हाला वेळ पुरत नाही. मित्रांनो, होतं काय, आपण घरी जेव्हा पेपर सोडवायला बसतो किंवा कोणतीही प्रश्नपत्रिका घेऊन बसतो तेव्हा आपल्याला एक मनामध्ये एक हे असतं की आपल्याला फक्त एक शंभर प्रश्नाची प्रश्नपत्रिका सॉल्व्ह करणं आहे. आपल्याला कधी टायमाचं त्यामध्ये मॅनेजमेंट करत नाही, आपण टाईम कधीच बघत नाही किती टाईम लागला प्रश्न सोडवायला. त्यामुळे माझं सजेशन हेच राहील तुम्हाला की टेक्स्टबुक ॲपवर तुम्ही टेस्ट घ्या, विकत टेस्ट घ्या मित्रांनो. पैसा जाऊ द्या, काही नाही, काही करण्यासाठी काहीतरी तुम्हाला गमवावं लागणार आहे. पैसा जाऊ द्या, तुम्ही थोड्या टेस्ट घ्या आणि दररोज एका दिवसामध्ये दोन टेस्ट देत जा, सकाळी आणि संध्याकाळी. आणि जेव्हा तुम्ही टेस्ट देसाल ती बरोबर टायमाच्या आत देत जा, कारण की टेस्टबुक ॲपवर तुम्हाला काय होतं की जे तुमचा टाईम आहे तो टाईम चालू असतो. तुम्ही टेस्टमध्ये तुम्ही कोणता पण प्रश्न घ्या, तुमचा टाईम चालू राहील तर तुम्हाला मतलब तुम्हाला जास्त टाईम दिले जाणार नाही आणि तुम्हाला कळेल की आपल्याला दीड घंटा किती असतो, दीड घंटा जो पेपराचा टाईम आहे तुमचा तो किती असतो आणि त्याच्यात आपल्याला कसे प्रश्न कव्हर करणं आहे हे सर्व काही तुम्हाला अगोदरच प्रॅक्टिस होईल. त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही ऑन पेपर टेस्ट सोडू सोडण्याऐवजी तुम्ही टेस्टबुक ॲपवर टेस्ट सोडवा, त्याने तुम्हाला खूप फायदा होईल. आणि ऑन पेपर सोडवत असेल ऑफलाईन तर त्यामध्ये बी तुम्ही टायमिंग लावून सोडवा आणि थोडी पण त्यामध्ये मित्रांनो कॉम्प्रोमाइज करू नका. जसं की टाईम जास्त झाला असाल तर एवढे प्रश्न सोडून टाकतो. तुमची मॉक टेस्ट खतम झाली त्यानंतर पूर्णची पूर्ण मॉक टेस्ट जी आहे ती प्रत्येक प्रश्न कोणता माझा प्रश्न चुकला आणि कोणता बरोबर आला हे शंभर टक्के बघा. भरपूर मुलं काय करतात मित्रांनो की प्रश्नपत्रिका सोडवली, जसं की मॉक टेस्ट सोडवली आणि त्याच्यामध्ये नाही का मार्क्स बघून घेतात आणि मागं चालल्या जातात, म्हणजे बघत नाही कोणता प्रश्न माझा चुकला होता किंवा बरोबर आहे. याचा तुम्हाला तोटा आणि फायदा सांगतो, तोटा सांगतो मित्रांनो. याचा तोटा हा आहे की तुम्ही जेव्हा प्रश्न सोडवता आणि तुम्ही जो चुकीचे प्रश्न बघत नाही तेव्हा तुम्हाला ते प्रश्न जर तुमच्या पेपरामध्ये आले तर तुम्हाला कळणार नाही की मी ॲन्सर मारलं होतं ते बरोबर होतं किंवा चुकीचं होतं. त्यामुळे प्रत्येक टेस्टला दीड घंटा सोडवायला द्या आणि पुढचा अर्धा घंटा हा त्याला ॲनालाइज करायला द्या. आणि मित्रांनो त्या टेक्स्टबुक ॲपमध्ये तुम्हाला खाली दिलेलं असतं की कोणत्या प्रश्नाचं मतलब सर्व फोडून उत्तर दिलेलं असतं, ते जरूर वाचा, त्यांना अनेक प्रश्न कव्हर होतात. आणि मित्रांनो त्यानंतर राहिलं वनरक्षकमध्ये फिजिकल. मित्रांनो वनरक्षकमध्ये फिजिकल हे खूप टफ आहे, त्यामुळे वनरक्षकमध्ये तुमचं कॉम्पिटिशन स्व कमी मुलाशी आहे, कारण की बाकीचे जे पेपर असतात फक्त तिथे भरपूर एम पी एस सीचे मुलं पण येऊन जातात आणि तिथे कॉम्पिटिशन वाढतं. पण यामध्ये फिजिकल खूप टफ लेवलचं फिजिकल आहे, जसं की पोलीस भरतीलाच आहे. परंतु याची रनिंग जी आहे, रनिंग खूप टफ आहे, मतलब हाय लेवलची रनिंग आहे की ते प्रत्येकाला आउट ऑफ मार्क घेणं सोपे नाही ती. त्यामुळे तुम्ही रनिंगचे टाईम पण दोन्ही टाईम करत राहा. आता भरपूर मुलं अशी त्यांचा वेटची समस्या येते, कारण की मित्रांनो जो लॉंग पळणारा मुलगा असतो तो वेटना थोडा कमीच असतो. तर त्यामुळे तुम्ही काय करा, वेटची जेव्हा प्रॅक्टि रनिंगची जेव्हा प्रॅक्टिस करता, जर तुमचं वेट कमी असेल आणि रनिंग चांगली असेल तर एकच वेळेस प्रॅक्टिस करा, आणि तुमचं वेट जास्त असेल तर तुम्ही दोन किंवा तीन टाईम पण प्रॅक्टिस करू शकता. चांगल्या प्रकारे सराव करा मित्रांनो. तुम्ही टायमिंगचा, तुम्हाला जर ते टायमिंगचा चार्ट आणि वनरक्षकच्या भरतीचा डिटेल सिलेबसविषयी नोट्स लागत असेल तर मी त्याची टेलिग्राम चॅनलवर टाकलेले आहे तुम्हाला किती रनिंगमध्ये किती किती मार्क कशाला आहे व फिजिकलमध्ये क्रायटेरिया काय आहे, तुमचं सगळं माझ्या टेलिग्राम चॅनल बघू शकता, त्यावर जाऊन तुम्ही ते बघू शकता. मित्रांनो तुम्हाला कोणतीही समस्या असली तर मला तुम्ही टेलिग्राम चॅनलवर पण विचारू शकता व माझा नंबरही मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.
यावर कॉल करून तुम्हाला काही समस्या असेल तर विचारू शकता. मित्रांनो, गोरगरिबाच्या मुलांसाठीच मी या चॅनल बनवलेलं आहे. योग्य माहिती मिळावं, युनिक माहिती मिळावं यासाठी चॅनल बनवलेलं आहे. जसं की काही लोक थंबनेलवर टाकून देतात की हे असं झालं किंवा खोट्या बातम्या पसरवतात, तसं काहीच नाही. एक युनिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावं त्यासाठी फक्त मी चॅनल बनवलेलं आहे. आणि मित्रांनो, एक तर तुमचाही टाईम वाया जाऊ नये आणि माझाही टाईम वाया जाऊ नये म्हणून जी माहिती योग्य असेल तीच मी तुम्हाला देतो. मी हे मित्रांनो एका टायमाला तुमच्यासारखाच तयारी करत होतो, तेव्हा मला माहिती आहे की काय स- माणसावर काय गुजरते किंवा माणसाला काय काय प्रॉब्लेम येतात. तर मित्रांनो, मेहनत करा व नोकरीला लागला. नोकरीला लागल्यानंतर तुमची लाईफमध्ये जे बदल होतात ते खूप चांगले असतात. त्यांना इमेजिन करा आणि चांगली तयारी करत राहा. आवडल्यास नक्की फॉलो करा आणि मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.